नमस्कार मित्रांनो, भारतीय राजकारणातील सौम्य, अभ्यासू आणि संसदीय परंपरा जपणारे नेते म्हणून माजी गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांना ओळखतो. यांचे काही कारणास्तव दुर्दैवी निधन झाले आहे. शिवराज पाटील चाकूरकर हे लातूरमधील एक ज्येष्ठ काँग्रेस नेते होते. तसेच ते केंद्रीय गृहमंत्री, लोकसभेचे माजी अध्यक्ष आणि पंजाबचे माजी राज्यपाल होते. त्यांनी लातूर नगरपालिकेतून राजकारणाला सुरुवात करून अनेक पदे भूषवली होती. ते अभ्यासू, शांत आणि स्वच्छ प्रतिमेचे नेते म्हणून ओळखले जात होते. त्याचबरोबर त्यांची राजकीय सुरुवात लातूर नगरपालिकेतून नगराध्यक्ष म्हणून राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली होती. तसेच ते एक वेळा नसून लोकसभा मतदारसंघातून सात वेळा खासदार म्हणून निवडणूक झाली होती आणि इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांच्या मंत्रिमंडळात संरक्षक मंत्री तसेच नंतर केंद्रीय गृहमंत्री म्हणून काम केले होते. अशा ह्या ज्येष्ठ काँग्रेस नेते शिवराज पाटील चाकूरकर यांचे निधन झाल्याने अख्ख्या महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. तसेच पाटील साहेबांच्या जाण्याने राज्याचे आणि देशाचे एक संस्कृत, संयमी आणि विचारशील नेतृत्व हरपल्याची भावना सर्वत्र व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून देशाचे गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.